3 डिसेंबर रोजी आदर्श ग्राम खीरगव्हाण समशेरपूर येथे उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, तहसीलदार अभिजित जगताप यांच्या हस्ते आदर्श ग्राम खीरगव्हाणला 100% लसीकरण केल्याबद्दल सन्मानचिन्ह तसेच प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित गावाचे सरपंच पुरुषोत्तम घोगरे, पोलीस पाटील राजेश घोगरे यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित उपविभागीय अधिकारी लोणारकर, तहसीलदार जगताप, मंडल अधिकारी मिरगे, तलाठी गावंडे, उपसरपंच विनोद ठाकरे, सदस्या मंगला घोगरे, पोलीस पाटील राजगुरू, शिक्षक वृंद राठोड, आशा अन्नपूर्णा बाविस्कर, अंगणवाडी सेविका प्रतिभा घोगरे, कर्मचारी अजय बाविस्कर, संदीप अघडते, पूर्णा वानखडे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम साजरा करण्यात आला. आदर्श ग्राम खीरगव्हाण या गावाने पुन्हा एक आदर्श दाखवीत परत एकदा 16व्या पुरस्कारामध्ये भर पाडली आणि आदर्श गावाची गरिमा कायम ठेवली. त्याबद्दल सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांनी उपविभागीय लोणारकर, तहसीलदार जगताप, डॉक्टर रोशन खोरगडे या सर्वांचे आभार व्यक्त केले. गावातील नागरिकांनी लसीकरण मोहिमेला सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURAJI.